बिबट्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळं मला अतुल नेहमी सांगायचा, मी अनेकदा आलो शिवाजीराव आढळराव पण पाटील त्यांच्या इलेक्शनच्या काळात काही घटना घडल्या, आता हे काही बरोबर नाही आणि त्याच्यामुळं आम्ही ते ठरवलं करायचं. आता मी सांगतोय तुम्हाला, अजून 4 एक 5 महिने कळ काढा, 4-5 महिन्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना चांद्यापासून बांद्यापर्यंत सूर्य उगवला वीज पंप चालू, सूर्य मावळला वीज पंप बंद, घरी जायचं संध्याकाळी आपल्या आपल्या. आणि काही लोक दुसरीकडे जातात ना, आपल्या बायका पोरांच्या जायचं, जेवायच्या खावायच्या, गप्पा मारायच्या, बिबट्याची भीती नाही, राजगावाची भीती नाही, विंचू काट्याची भीती नाही, सापाची भीती नाही. अशा पद्धतीने आम्ही निर्णय घेतो. हे तुमचं सरकार आहे, आम्ही त्या ठिकाणी शेतकरी आहे. एवढंच नाही, मागील 5 वर्षामध्ये ते 3300 कोटी रुपये दिले, कोरोना आला, निसर्ग चक्रीवादळ आलं, तरी देखील पैसा कमी पडून दिला नाही. निसर्ग चक्रीवादळात अतुल आपणच फिरत होतो, कितीतरी लोकांचं नुकसान झालं, त्याच्यात भरपाई द्यायचा प्रयत्न केला. 28 कोटी, कारण नुकसान होत नाही, परंतु पुन्हा फुलाची पाकळी, पुन्हा माझा शेतकरी उभा राहायला पाहिजे, तो मोडता कामा नये, अशा प्रकारची माझी परिस्थिती होती. आणि आता सौर ऊर्जामध्ये 9,500 मेगावॉट वीज निर्माण करण्याचं काम आमचं त्या ठिकाणी चाललंय. बिबट प्रवण क्षेत्र लोकांना त्याचा त्रास होतो म्हणून आम्ही काही निर्णय घेतले. पैसे त्यावेळेस नव्हते, हा म्हणला नाही पिंजरे कमी पडताय, डीपीडीसीचा मी प्रमुख होतो, 1250 कोटी आपल्याकडे होते, पिंजरे किती पाहिजे बऱ्याचशा लोकांना विचारलं, जेवढे पैशाचे पिंजरे पाहिजे होते तेवढे पैसे त्यांना दिले, अधिकचे पिंजरे दिले, वायर दिली, रोप दिले, टॉर्च दिले, नेट जाळी दिली, बिबट बेशुद्ध करण्याची बंदूक दिली, त्याच्यामध्ये ट्रॅप कॅमेरे दिले, वाहनं दिली, ई आणि डीपीसी मधनं 3 कोटी रुपयाचा निधी दिला. मित्रांनो, आम्ही काम करणारे, आम्ही कामाची माणसं, आम्ही रडत बसत नाही, अरे पैसेच नाही कुठं द्यायचे असं नाही. 3 कोटी रुपये दिले. त्याच्यामध्ये आता आपण नवीन बिबट निवारा केंद्र बांधणार आहे, जिथं बिबट संख्या जास्त आहे तिथं पकडण्याचे आदेश दिलेले. आतापर्यंत क्षमता 42 होती, ती आता 150 आपण करतोय. काही बिबटे आपण त्या ठिकाणी गुजरातला दिले, 15 का काहीतरी बिबटे दिले, 10 दिले. आणि हीच काय म्हणतात, गुजरातला कारखाना चाललं, कारखाना चाललं. अरे येड्यानो बिबटे गेले बिबटे, कारखाने बिबटे गेले. काही सांगता ना, आम्ही गप्प बसतो म्हणून काही ऐकायला काय.